तर तुकाराम महाराजांच्या palkhi सोहळ्यावर आज पावसाच्या धारा बरसताना पाहायला मिळाल्या. आज पाऊस अंगावर घेत तुकाराम महाराजांच्या palkhi सोहळ्यामध्ये भाविक मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते.
जगद्गुरू sant tukaram महाराजांच्या palkhi सोहळ्याचं हे तीनशे चाळीसावं वर्ष आहे आणि याही वर्षी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आणि इतर राज्यातून सुद्धा, म्हणजे विशेषतः साऊथच्या telangana असेल, karnataka असेल, andhra pradesh असेल, या राज्यातून सुद्धा मोठ्या प्रमाणात भाविक इथे येत आहेत. खरं तर पावसाचा खेळ सुरूच आहे. सकाळपासून अधूनमधून पावसाच्या सरी अंगावर घेत हे सगळे warkari आज देहूमध्ये पोहोचत आहेत आणि देहूमध्ये या प्रस्थान सोहळ्यामध्ये सहभागी होण्यासाठी आलेले हे warkari आपण बघताय, हे सहभागी झालेले सगळे warkari आपण बघतोय की जे अंगावरती पावसाच्या धारा घेत सुद्धा अगदी मोठ्या आनंदाने यात सहभागी होत आहेत. काय माऊली, काय भावना आहे?
काय आनंदाचं वातावरण आहे. पाऊस सर्व पाऊस भरपूर पडलेला आहे. पहिल्याच महिन्यात, मे महिन्यात आणि जून महिन्यात शेतकऱ्यांना आनंद झालेला आहे भरपूर.
पावसाचा त्रास होतो?
पावसाचा त्रास काही नाही, आनंदाने स्वीकारून इथं माऊली आलेले आहेत सगळे.
पावसाचा काही खूप त्रास होत नाही, काही नाही. आनंद जेवढा पाऊस येईल तेवढा आनंद राहतो आम्हाला. तर वारी चांगली जाते आणि जेवढा पाऊस येईल तेवढा आनंदात वारी जाते.
सगळे जे काही warkari आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी आल्यानंतर हे सगळे warkari या मंदिराची प्रदक्षिणा पूर्ण करतील आणि जगद्गुरू sant tukaram महाराजांच्या या palkhi सोहळ्यामध्ये पुढचे अठरा दिवस हे सगळे मंडळी चालत जाणार आहे. तर ऊन पावसाचा खेळ सकाळपासून सुरू आहे, पण त्या पावसाच्या अगदी कोसळधारा अंगावर घेत हे सगळे warkari आता मंदिराच्या दिशेने निघालेत. ज्ञानोबा तुकोबाचा जो काही जयघोष आहे तो आपल्याला सध्या dehu नगरीमध्ये दुमदुमताना पाहायला मिळतोय. कॅमेरामन ayush kadri govind shelke, ABP Majha, dehu.